बापू, याच्या काही कार्य केल्या काय बोर्डाला तुम्ही? चार्जिंग काऊन होईना झाली आहे? बापू, तुमचा काहीच गुन्हा नाही, लाईनच नाही.
हा तेच म्हणालो. आणि ते चापलेपणा बंद करते, ढबर ठेवून दे, नाही दादा हेडगाय आडवा पडेल ते सोयरे आले भाऊ लवकर म्हणा.
सॉरी अरे.
तीन दिवसांना येणार होते म्हणून माहित झालं, अचानकच पहाटे फोन आला, कसं काय नाही येणं केलं.
सोयरिकीचं फायनल करण्यासाठी आलो आम्ही आज.
फायनल.
ए अरे एवढा उताळा होऊ नका, सोयरे पुढे हात तिच्या वढू का रे?
हे असे काऊन करायले तर?
अहो याच्या लग्नाचं वय निघून गेल्यामुळे या बावरल्यावारी करायला, बाकी काही नाही.
काय करायला हो?
द्या, तंबाखू द्या, जाऊ द्या.
बरं, मी खाऊन येतो. कोण होती भाई?
हा पाहू.
ते आपल्या लोनचा हप्ता केव्हा देणार?
रमानव साहेब, सोयरी आली घरी, उद्या देतो लोन तुमचं, समजच फेडतो.
ला बाकीचं काही घेणं नाही, मग मला आज हप्ता पाहिजे, नाही तर मी सोयरीकी देतो सर.
तंबाखू द्या, मोबाईल मध्ये असले तर याची पिला काढून दे. सोयरी मोडायचं.
मुकाट्या बसा, टाकायला टाकली.
झालं काम साहेब, चला आपलं.
झालं का काम आपलं?
हो.
चल.
हे काय असे देत नव्हते, सोयरिकीचं काम दाखवलं म्हणून जमलं.
हो.
मायला कोण्या जन्मीचं पाप आहे की मै सोयरी होती की नाही की काय दुनिया निघाली बा. आता पुस महिना संपला, तुमची पोरगी नाही नाही दिली तर दिली, मग आता सोयरिकीचा तरी फार्म हो कोणत्या तरी.
होईल की अवधू, काय गडबड आहे आता? तर कुठं तू अठ्ठावीस वर्षात झाला, अजून खूप दिवस बाकी आहे आता.
का अठ्ठावीस वर्षाचा मग पांढरे केस हुआ झाल्यावर करता काय लग्न? अहो कोणत्या मा इटा चंद्रा महाराजा पैसे चला फाबर मग कोणत्या कुंडली काय दोष आहे ते.
सोयरिकीसाठी माझ्या नजरेत एक महाराज आहे, एकदम स्पेशल महाराज आहे, फक्त सोयरिकीच करून देते. चल त्याच्याकडे जाऊ आपण.
मग चल.
आर तेवढ्या लांब जाऊस तर जाऊ दे, हे रोडनं चाललेला महाराजच एकदम तपस्वी दिसायला, याच महाराजाला दाखवू आपण तो भविष्य.
अहो या रोडवरच्या महाराजाचा भरोसा नसते नो.
आम्ही आहे टायमिंग बेल्ट बाबा. काय समस्या आहे तुझी?
महाराजाची सोयरिकीच होईना झाली, आम्ही याच्या सोयरिकीसाठी महाराजाला दाखवायला चाललो. तुम्हीच पाहणं जाऊ द्या, आणि तुम्ही फार तपस्वी दिसायले.
होय मग या महाराजाला रोडवरच्या काय करणार आहे, कांद्या पिंड्या कोण करायला?
का आबा तपस्वीना तू ना समज समजू नको. तुला निरोप तर खूप यायले, पण लोक कांड्या करून तुझ्या सोयरिकी मोडायले.
हो महाराज, तुम्हाला कसं काय माहित झालं?
तुला लई लांबचं तर काय सांगत नाही बाबा, पण तुझ्या सोयरिकीमध्ये ज्या अडचणी यायला ज्या कांड्या करायली त्याच्यामध्ये त्या मामाचा फार मोठा वाटा आहे.
महाराज तुम्ही तर अंतर आणून घेतले, मला पाया पडून तुमच्या.
जय धर्मेंद्र जितेंद्र गोविता अमिताभ बच्चन मामालिनी दूर कर या बालका मागची सनी. का
हा मग हा
अरे तुझ्या हातावर तर लग्नाची रेसच नाही बालका.
रेस नाही महाराज. अहो बा, काहीतरी उपाय सांगाव याचा.
उपाय आहे बालका, हा रुद्राक्ष खास दुबईहून आणलेला आहे. ज्या दिवशी पौर्णिमा आणि अमावस्या एका रात्रीमध्ये येतील त्या दिवशी बारा वाजून पन्नास मिनिटाला तू हा धारण कर, तुझा विवाह नक्की होणार.
मायला आता कवा येईल बाप.
बापा पहिल्यासारखे कसे भज्जन करुड्या जीर्ण झाले हो, पोट झोंबू झोंबूची आले. बायो.
अहो मामाजी, मला कसं की हुरडी भरल्यावानीच व्हायला आणि पोटायला दुखायला.
आणि नाही म्हणून तुम्ही परसाकडे जायच्या आधी तर टन टन होती की जाऊन येऊ परत काय रोगायला लागत हो.
काय झालं की एकाएकी दुखायला?
बाबा एका एकी झालं का? ते पोरगं कुठं आहे?
तिकडे पिऊन पडलं ते मधामध्ये.
ए बरा बाहेर निघ. तुला काय शोभायला की नाही रे? ते पोरगी पहाटपासून तापीना मोर पडली, जाय एखादा ऑटो घेऊन ये.
अहो, हिला काय रोग आला का हो? आता मुळाची आली तर टनटन होते. माझ्या संग पी स्वयंपाकाला भिडते.
अरे ते लक्ष्मी वगैरे करते, तू ऑटो घेऊन ये आधी जाय.
अवघ स्वांग ते तुम्ही पन्नास द्या बरं मला. आता आटो आणतो तुम्ही.
अरे तू आधी ऑटो घेऊन ये काय.
बरं बरं.
बाबा ऑटो आला काय की काय? उठ पाय.
काय ते?
उठा येणे का? ए बरा इकडे उठा जाऊन इकडे.
काय म्हणले, उठायला जाऊ नका तुम्ही. मुंडक्याकून धरा, मी भेंडीकून धरतो. चला.
अजून पाय म्हणजे इकडे.
वेगळं आहे. उगा नाटकं होता इथे हो. काय? हा.
चल धर रे पक्का पाडशील की ना. चल चल जरासं. हा, घे पलीकडे जरासं. ए, अरे तेवढं का रे? चल ये अंगावर घे. बाबा सगळं खरं झालं, माझा ऑटो वाला कुठं आहे रे?
अहो ते पन्नास मागू लागलं बा. खोटं केलं की पन्नास ची दिली त्याला.
वा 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 वा, त्याच क्वालिटीचा ऑटोवाला भेटला काय की तुला? गेला का तिकडे आता?
मला त्रास व्हायला हो. पटकन बोलवा त्या ऑटोवाल्याला.
त्रास व्हायला का? थांब, तुला खेदावच लागते. नाही नाही, ते घंटा झाला नाटकच पाहिलं होता. नाही तुला खेदावच लागते. नाही नाही, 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 तुला खेदावच
बाबा बया बसत होता की बरगडामध्ये.
नाही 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 सातर तर केलं नाही तर हिला टप्पू आडवं पाडत होते एका जागी. उगा नाटकं करायली माझ्या पुढे. पन्नास मध्ये काय घरचं असलं तरी बी वाजवूनच सांगतो मी, समजा का? उद्या पन्नास होतात ना घरचे.
बाबा त्या पोराला खसान कापायला लावायला लावलं होतं, आता युवाला लक्ष द्या सांगितलं. दोघाही सारखेच होतं, काय करायला की काय नाही की. बाबा
बापा जवाई जरा बुडखून घ्या हो. युवाने तुमच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं मला, नाही तर मायात नावानं ओरडल.
काय म्हणले? उगा धर ये, धर धर, धर, काप. मला ज्ञान सांगायला ते बी पोटात असताना नाही ते.
बापा मारू नका हो, कसंही घ्या बा तुमच्या मनानं. ओ युवाई बापा मयात बदके बसायली हो पाठीत, तुम्ही काही करा फा.
ओ
हा, चाललो मी.
यालो यालो काय होय सोग?
तुला सांगायला ज्ञान आहे.
बाबा
बापा काय मया पाठीत बुदके बसायले तर ते बुडकून घेऊ की भादरून घेऊ बा, मला काही घेणं देणं नाही हो, मी जातो तिकडे.
अहो थांबा हो बाबा, जाऊ नका हो, चला मी सांगतो समजावून, चला.
बापा माया पाठीत बुदके बसायले तर.
आ चला हो, जाऊन मारायला लावणार आहे.
हा.
अहो मया देखत तुम्हाला शिवाय द्यायला मागे रे. इवाई असाच आहे आणि इवाई तसा एक दिला झपका.
हा असा का? होय हो.
बापा खऱ्याची तर दुनिया आज राहिली नाही रे.
माय बाय बाबा काऊन रडायले? काय झालं?
ए चपल कुठे? काही झालं नाही, बस की.
माय बाबा काऊन रडायले मग? या भावानंच काहीतरी केलं असेल.
ए बरी त्या पोरानं काहीच केलं नाही. हे तुझ्या बापात मी चुगल्या करायला म्हणा.
बापू आणखीन दोन तीन दिवस लागतात. पन्नास पन्नास दीडशे सोडा तीन रोजाचे, मग नील करून टाकतो मी चक.
अरे तुझ्या नादी लागण्यात फायदा नाही. गावामध्ये रोजदार पाय रोजदाराच्या हातून निंदून घेतो चक.
हम्म रोजदारला पाचशे रुपये रोज घ्यायला नेट, ते बी संध्याकाळी धुऱ्या.
बापा तीनशे रोजदार भेटत गे रे, पाचशे गावापासून लागायले.
अशात का बारवर गेलती का? बारवर फुल रेट वाढले दारूचे.
बापा दारूचे भाव वाढले का? बापा हे लोक काचे भाव वाढायले, मात्र आपल्या शेतकऱ्याचं सोयाबीन वाढत काहीच वाढत नाही. मला काय पताच लागणार बुवा.
एवढी महागाची दारू पिया काय घ्यायची नाही ना आपण बी.
ए बोलू नका तुम्ही.
बापा जावाई, पोरगी चांगल्यासाठी सांगाली को, इवा इथं काही बोलत नाही तुम्हाला.
हा ते माटकुळासारखा स्वभाव माझ्या संग करत राहू नका बाबा. हे लई बोलायला
नाही ना तुम्ही सारखा पाच मिनिटं मला चान्स द्या जरासा.
बापा मला खेदू नका हो, तुम्ही नवरा बायको काही करा, मोहा पहिल्याच मनक्यात घ्या पाय भगंदर उमटाला त्या.
हा तेच म्हणालो, नाही तर पोरग रेडीच आहे का तर. खेत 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 खेत.
वाचला रे वाचला, बापामुळे वाचला म्या तू.
ए भांगडा उठ. अरे मा सुनापेक्षा आळशी झाली काय जरा अंग मठरल्यासारखी करायली. पण बाई बाई डाटाळी पौर्णिमेला मसळ गाबा गेली होती, तिथं ते पंधरा महिने व्हायला आणि की झाली, नेमका विचार काय व्हायचा?
मला काय तारीख बिरीख माहित नाही मामाजी, त्या पोराच्या बापाला माहित असेल.
अगा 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 चाफल मध्ये त्या पोराला तर पहिलं पियाचा सुमार असला तर राहील की तारीख लक्षात कुठं आहे गेला ती?
टोपलं कुठे आपलं शेण काढायचं राहिलं म्हशीचं. काय ते
ए काय रे भिगाना,
अहो ते शेण पिन काढायचं मग होय का रिप्युटेशन मग लेवल काय लेवल. कंडक्टरची नोकरी सोडून दिली हिच्या लग्नापायी मी.
अरे तवा तर जाय ना म्हणला की रे मला हेच पसंत आहे, मीरा सोडून कुठंच जात नाही, आता चाफलेपणा करायला का?
हो तसे खराब आहे, मी कुठं तुमच्या घरात पडलो की नाही तर मला ग्रामसेवक फाय आलता.
वा वा वा, याचाच बी आमचीच चुकी आहे. ते तोंडावर तुला नाही म्हणला काही डखास म्हणून.
आ तसा करू नको रे, कशी तरी भेटली मग आता तर मुंजे म्हणाले म्हणजे कोणाला पोरी देईन झालं कोणी.
काय झालं अवधूतराव?
तुझी आहेस आहे रे, लग्न झालं की असा त्रास असते बायकोचा.
तुला काय त्रास आहे रे वहिनीचा? मग छत्तीस झाला अजून मला पोरगी देईन झालं कोणी.
सांग सांग बा, तूच सांग रे, जरासं जरासं करायला उतरल्यासारखं हे.
छत्तीस झाले मला दहा एक वर्ष जगल पांढरे केस झाले मी. पाहिजे इकडे पाय, इकडे पाय.
दत्ता आबाच्या दुकानावरून तू डाय लावत आहे, काय डक्केस होते.
अरे डाय लावून काहीच नसते, देत चांगली पाहिजे माणसाची, कर्म पाहिजे, त्यात येतात पोरी येतात सगळे भेटते.
हं, आता कळली का बायकोची किंमत? ज्याला भेटत नाही त्याला विचारा कशी राहते परिस्थिती.
नाही नाही नाही, हिला खेळत असला नाही. इथे दाखवला की चार माणसात बोलायची मला बोलाय.
अरे ए राहू दे राहू दे. अरे बाबा पोरग कंडक्टर झाला असता तर कमीत कमी दारू तरी पित नव्हता, बरंच मारायला काही. बाप्पा इवाई राम राम.
ओ राम राम.
बाप्पा इंदोर मध्ये आलो पा राजवाडा पायासाठी होळकर यांचा.
हा चला चला
चला मधी चला. बापा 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 बराच मोठा आहे हो
बापा, खूपच मोठा आहे हो.
बापा, भली मोठी बिल्डिंग दिसायली.
हो
पोरग तर इकडं तिकडं पाहायला.
हो
बापा उज्जैनाला जाता जाता तुम्ही म्हणजे इंदोर आला थांबा.
हा
आता हे राजवाडा पाहिला आपण पहा, काय वाटायला याच्यात तुम्हाला पाहून?
हा चांगलं वाटलं फा. कोण्या तरी श्रीमंत माणसाचा होता वाटायला माया म्हणून. आपल्या गावामध्ये कसं सटवा आबा होता ते त्याच्यासारखं.
हो पहिल्या लोकांचे वाडे राहत गेले पहा असे.
हा
काय काय गोष्टी हातात जुन्या काळातल्या.
बापा टीव्ही मध्ये असे वाडे दिसत गेले पा, आज साक्षात दाखवले हो तुम्ही.
बाप्पा हे इंदोर होय, अहिल्याबाई होळकर यांचं ठिकाण.
हा बर बर,
बाप्पा त्याला आपला राम राम.
राम राम.
चला आता चापलेपणा करू नका, घराकडे जायचं आहे.
चला चला चला.
काय होय की सोंग तुमचा आता बाप्पा नुसती गर्दी.
काय प्या.
बाप्पा बाजारला जायला झोऱ्या घेतला पोराला. राम राम.
ए, अरे काय सोब आहे का तुम्हाला रस्त्याला बसून पाय दाबायली?
हा शोभा काय मी बायको आहे काय लोकांची होय काय?
अरे तू इथं रे म्हणून काय सोम तू काय रे लोक काय म्हणतील?
माय मामाजी अशामध्ये आता हे माझ्या संग चांगली वागायली हो.
बोला चाफल कुठे पातात मांडगुळासारखा स्वभाव बदलतोय तू बी.
बायकोला काय म्हणणं राव, बायको लय जीव आहे.
काय संग म्हणलं?
हा हिवाई आली काय की? हिवाई बापा राम राम.
आ थांबा. राम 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 राम.
बापा हातावर जोडून राम राम घालायले म्हणजे आज जरा खुश दिसायले काय की?
हा,
अहो तुमचा राम राम झाला का? बाय तुमच्यासाठी एक निरोप आणला होता हो.
निरोप काय दुसरी सोयरी करता का मी?
हा अरे तू मुक्का रे काहीतरी असेल थांब.
अहो याची जर दारू सोडायची असेल तर एक नंबर एकचा महाराज मी पाहून आलो होता.
बस स्टँडला ज्ञानबा पाटील भेटले होते, त्याच्यामुळे त्याच्या संग आलो आता बोलत बोलत.
दारू सोडासाठी महाराज का बापा कोण्या गावचा होय हो?
अहो आपल्या गावाच्या खालून करपलवाडी आहे ना, ते तलाव आहे.
ते का ते निवड पचरोड आहे हो, त्याच्यावर तीनदा घेऊन गेलो वाऱ्या करू करू काही झालं नाही. आम्ही याची तेच पियर
नाही नेमकी तुमची अडचण काय आहे? मी का तुम्हाला घरी येऊन पन्नास पन्नास मागाल का? एखाद्या बार साहजिक आहे पन्नास मागेल ते पाया पडून, मग आता तुम्ही देतच ना ना.
अहो जावाई, तुमच्या जिबीला हाड आहे का? कितीदा पन्नास पन्नास दिलेले हाते की मी तुम्हाला.
नाही म्हणतो तुम्हाला सोबायला का हो? एकदा दाटाळी पौर्णिमेला पन्नास दिले, एकदा शिमग्याला पन्नास, त्याच्यावर कवा रुपया दिला हो तुम्ही? काही उगा लेकरावर नाव घ्यायले.
बरोबर आहे, मामाजीला आपल्याच लेकाचं येईल ना, माझ्या बाबाचं कसं येईल?
बापाला बोलतो तुला हे दोघ लाडानं घेतलं प्यार हमारा अमर. तुला दाखव.
बापा इवाई
आ
अहो
बापा पाऊस पडायच्या अगोदर जे वारं सुटे त्याचे संकेत दिसायले, पोरगा खेतते वाटायला. चला
आ तुला दाखवतो.
बाबा माया बरगडात बसल हो.
राहू द्या. अरे याचा ढबर फात बसू नको रे. त्या मसाडीचं कानाला घे आणि तिला बांधर कडून नेऊन चाऱ्याच्या जागी.
काय ते मसर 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 करायले वा, एवढा जीव लावून का सोयरिकीचा विषय काढला का तुम्ही?
त्या सोयरीचा विषय माझ्याजवळ काढू नको, नाही तर सराटाला सांगतो धरून. त्या मायबोडीला का रोग आला का त्याचा पाहायला? माहेरामध्ये गणपत मरणाच आहे की.
माया बाहेरपर्यंत जायची गरज नाही सांगायला तुम्हाला. तू गणपत काय मेला का रे डंगऱ्या?
काय करा बापा, हे आऊ तर तोंड वाळू दे ना, नुसती बोलायली मला.
आगाव भाषण लावू नका, ते पाटील आली त्याच्यामुळे मुकी बसलो मी.
पाहुणे राम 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 राम
अहो राम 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 राम, बसा बसा बसा. बाई मामाला चहा ठेव माय.
राम. चहा बी काही नाही का? जाऊ द्या, सहज आलो मी.
अहो बापा तसं करू नका हो, तुमच्यामुळं मला घोटभर चहा भेटते. कर बाई कर.
हा, बापू आले. बापू एखादी फान पोरगी एखादी जवळची तुमच्या असली तर.
बाबा काय सांगतो, करायला पोरी हाता खूप रे, पण तुझ्या म्हाताऱ्याकडे पाहिलं की कोणत्या सोयरा नकोच म्हणायला. बाबा काय करू मग आता?
बापू या मथारानं मी काट लावली नाही तर मी सोयरी हे दोघ मै लेकरं खेळायची अशा अंगणात, याच्यामुळे मग हे नाही झालं कवा मरते की रान म्हणत.
त्या एखाद्या बाईचं नाही का कोणी गडबडातलं एखादं भावा पिवाची पोरगी कोणाची?
पा हे कुठून खानदान आले की आमच्या घरात अन काय नाही की. आज जर काडी लावली तर सहा महिने लागतात जायला, एवढी जायला आहे तिच्या माहेरात. मात्र एवढी हे चढेल हात की आज एक पोरगी पाहायला तयार नाही. काय सांगा तुम्हाला.
म्हातारी तुला सांगायला माया
आणि तुम्ही म्हणाले हिच्या माहेरचा गणपत पाय.
माहेरावर जायचं काम नाही.
हे कुणा गेला रे तुमच्या घरच्या भानगडी, मोहर डोकं फुटायचं नको चहा पिणं.
काय तू दोन चार भांडे फेकून आले सर का हिरा फेकून आणायचं की मानत जागीच मेलं पाहिजे होतं. रान म्हणजे खपी तर आहे सोयरी होईन झाली मग याच्यामुळे.
पती नव्हती तेवढी इज्जत घातली.